वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्व कार्येषु सर्वदा. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. क्रांतीवीरांच्या भूमीमध्ये आदरणीय पुरस्कारप्राप्त सन्मान्य व्यक्ती, संस्थेवर प्रेम करणारे हितचिंतक, कलाकार, रसिक या सर्वांचे साप्ताहिक भास्कर भूषण परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत. क्रांतीवीरांच्या भूमीमध्ये आदरणीय पुरस्कारप्राप्त सन्मान्य व्यक्ती, संस्थेवर प्रेम करणारे हितचिंतक, कलाकार, रसिक या सर्वांचे साप्ताहिक भास्कर भूषण परिवाराच्या तर्फे ह सहर्ष स्वागत. हिंदवी स्वराज्य संस्थापक आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज तसेच मराठी पत्रकारितेचे आद्यजनक, आमची अस्मिता, गणिततज्ज्ञ, भाषातज्ज्ञ, दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह पुणे येथे चौदाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेला स्टार आयकॉन अवॉर्ड दोन हजार पंचवीस समारंभाच्या पूर्वार्धास प्रारंभ करीत आहोत. सर्वप्रथम सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होत आहे. कृपया टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूयात. प्रसिद्ध आशुतोष डान्स स्टुडिओ पुणेचे बालकलाकार आपली कला सादर करतील. कृपया टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचे स्वागत करूयात. सर्वप्रथम गणेश वंदना सादर होईल. यामध्ये सादर करते आहेत कुमारी सरोज, अन्वी, वेदिका, यशिका, स्नेहल हे बालनृत्य कलाकार आपली कला सादर करतील.
धन्यवाद. यानंतर छत्रपती संभाजी महाराज सोलो डान्स सादर होईल. कृपया टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूयात.
तुम्ही कसं काय मावळ्यांची ड्रेसिंग केली?
अरे बाळा, आज शिवजयंती नाही तर छत्रपती संभाजी महाराज जयंती आहे.
छत्रपती संभाजी महाराज हे कोण होते? आम्हाला तर इतिहासाच्या पुस्तकात कधीच शिकवलं नाही.
चौदा मे सोळाशे सत्तावन्न पुरंदरावर एका शिवरत्नाचा जन्म झाला आणि नाव ठेवण्यात आलं संभाजी.
पण बाबा, जसे शिवरायांनी आपल्याला जगायचं शिकवलं तसं यांनी पण आपल्याला जगायचं शिकवलं का?
बाळा, शिवरायांनी आपल्याला शिकवलं कसं जगावं आणि संभाजी महाराजांनी आपल्याला दाखवलं कसं मरावं. संगमेश्वराच्या दिशेने संभाजी महाराज निघाले. अभिमन्यू चक्रव्यूहात अडकावा तसे शंभू राजे मोगलांच्या चक्रव्यूहात अडकले. शंभू राजांना कैद करायला कुणी एक पाऊल पुढे उचलायचा, नुसती संभाजी राजेंची नजर वर उठायची, चार पावलं माग सरायचा तो. त्यावेळेस मुकरब खानाला कळालं वाघ कसा असतो ते.
नायजिगर झाली. अखेर मुकरब खानाने चोह बाजूने दोरखंड फेकले आणि मराठ्यांचा छत्रपती मोगलांच्या कैदेत सापडला. अचानक कुठून तरी भिरभिरता दगड यायचा, धप छातीवर आदळायचा. कुणीतरी यायचं अंगावर थुंकायचं, कुणीतरी यायचं तलवारीच्या टोकानं महाराजांच्या अंगावर रेषा उठवायचं. अरे कुणी बघितलं असतं तर वाटलं नसतं की मराठ्यांचा छत्रपती आहे. शेंदूर फासल्या हनुमानासारखी अवस्था झाली होती. एवढं सगळं होऊन सुद्धा माझा सर्जा होता ताठ. झुकली नाही मान, झुकला नाही कणा, कारण फक्त आपण शिवछत्रपतींचे पुत्र आहोत म्हणून. अखेर अखेर उगवली फाल्गुन वद्य अमावस्या, अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद. औरंगजेबची अखेरची सजा, संभाजी राजांचं मस्तक छाटलं गेलं आणि गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी महाराष्ट्रात संभाजींच्या मस्तकांची गुढी उभारण्यात आली. अखेर अखेर तो औरंगजेब म्हणत राहिला, हमने आंखें निकाल दी उसकी, पर नहीं झुकी उसकी आंखें हमारे सामने. उसके हाथ तोड़ दिए, नहीं फैलाए उसने हाथ हमारे सामने. उसके पांव काट दिए, नहीं टेके उसने घुटने हमारे सामने. सच में छावा है छावा शेर का. अखेर माझ्या शंभू राजांनी दाखवून दिलं, अरे सिंहाचे बछडे जगतात सिंहासारखे आणि मरतात ही सिंहासारखे. बोला छत्रपती संभाजी महाराज की.
धन्यवाद. यानंतर लावणी नृत्य सादर होईल. कृपया टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूयात.
लाल पैठणी रंग माझ्या चोळीला, लाल पैठणी रंग माझ्या चोळीला, तुम्ही यावं सजन रंग होळीला, हो तुम्ही यावं सजन रंग होळीला. लाल पैठणी रंग माझ्या चोळीला, लाल पैठणी रंग माझ्या चोळीला, तुम्ही यावं सजन रंग होळीला, हो तुम्ही यावं सजन रंग होळीला.
उगा मस्करी करीन कशाला, उगा मस्करी करीन कशाला, तुमच्यासाठी सजला बंगला, तुमच्यासाठी सजला बंगला.
अशी नार सुभेदार हिचा कोण भरतार.
गोऱ्या पायात, गोऱ्या पायात पैंजण रुमझुमला, गोऱ्या पायात पैंजण रुमझुमला, तुम्ही यावं सजन रंग होळीला, तुम्ही यावं सजन रंग होळीला. माझ्या ओठीचा, माझ्या ओठीचा लालैडा देते तुम्हाला, माझ्या ओठीचा लालैडा देते तुम्हाला, तुम्ही यावं सजन रंग होळीला, तुम्ही यावं सजन रंग होळीला. लाल पैठणी रंग माझ्या चोळीला, लाल पैठणी रंग माझ्या चोळीला, तुम्ही यावं सजन रंग होळीला, तुम्ही यावं सजन रंग होळीला, तुम्ही यावं सजन रंग होळीला, तुम्ही यावं सजन रंग होळीला.
धन्यवाद. यानंतर आर्मी ड्युटी नृत्य सादर होईल. कृपया टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूयात.
जिद है मेरी दर्द चीर के निकल चुका, मौका मिले तो करूं मैं ये दोबारा। जुनू के आग में उबलती मेरी कोशिशों को चाहिए ना कोई और सहारा। जिद है जिद है मेरी दर्द चीर के निकल चुका, मौका मिले तो करूं मैं ये दोबारा। जुनू की आग में उबलती मेरी कोशिशों को चाहिए ना कोई और सहारा।
ਜੱਗਾ ਜਿੱਤਿਆ ਤੇ ਮਿਲਣ ਵਧਾਈਆਂ, ਜੱਗਾ ਜਿੱਤਿਆ, ਜੱਗਾ ਜਿੱਤਿਆ ਤੇ ਮਿਲਣ ਵਧਾਈਆਂ, ਜੱਗਾ ਜਿੱਤਿਆ, ਜਿੱਤਿਆ ਤੇ ਮਿਲਣ ਵਧਾਈਆਂ। ਕਿ ਆਇਆ ਹੈ ਫਤਿਹ ਕਰਕੇ ਸੂਰਮਾ, ਸੂਰਮਾ ਕਿ ਮਾਂ ਨੇ ਹੈ ਜੰਮਿਆ ਇੱਕ ਸੂਰਮਾ, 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 ਸੂਰਮਾ। ਸੂਰਮਾ, ਸੂਰਮਾ।
ਸੂਰਮਾ। ਜੱਗਾ ਲਿਖ ਗਿਆ ਨਹੀਂ ਕਹਾਣੀ, ਜੱਗਾ ਲਿਖ ਗਿਆ।
रोके वो काफी, रुके ना तू तो टोके वो काफी, झुके जरा भी, रुकेगी ना पर इनकलाबी, मन है राजी, डरना क्यों अब अपनी बारी, मार ही लेंगे अब तो बाजी।
ਜੱਗਾ ਲਿਖ ਗਿਆ ਨਹੀਂ ਕਹਾਣੀ, ਜੱਗਾ ਲਿਖ ਗਿਆ। ਜੱਗਾ ਜਿੱਤੇ ਇੱਕ ਮਿਲਣ ਵਧਾਈਆਂ, ਜੱਗਾ ਜਿੱਤਿਆ, ਜਿੱਤੇ ਇੱਕ ਮਿਲਣ ਵਧਾਈਆਂ ਕਿ ਆਇਆ ਹੈ ਫਤਿਹ ਕਰਕੇ ਸੂਰਮਾ, ਸੂਰਮਾ ਮਾਂ ਨੇ ਹੈ ਜੰਮਿਆ ਇੱਕ ਸੂਰਮਾ, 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 ਸੂਰਮਾ। ਸੂਰਮਾ, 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 ਸੂਰਮਾ।
मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी।
अतिशय सुंदर असं सादरीकरण या दोघींनी सादर केलंय. यानंतर सेमी क्लासिकल डुएट डान्स सादर होईल.
Four, three, two, one.
हवा के झोंके आज मौसमों से रूठ गए, गुलों की शोखियाँ जो भंवरे आके लूट गए। बदल रही है आज जिंदगी की चाल जरा, इसी बहाने क्यों न मैं भी दिल का हाल जरा सवार लूं, सवार लूं, सवार लूं, है सवार लूं।
दिल ये बेचैन में, रस्ते पे नैन में, दिल ये बेचैन में, रस्ते पे नैन में, जिंदड़ी बेहाल है, सुर है ना ताल है, आजा सावरिया, आ आ आ आ, ताल से ताल मिला, ताल से ताल मिला।
కోకా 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 కడితే కొరకొరమంటూ చూస్తారు. పొట్టి పొట్టి కౌనే వేస్తే పట్టి పట్టి చూస్తారు. కోకా కాదు కౌను కాదు, కట్టులోన ఏముంది, మీ కళ్ళల్లోనే అంతా ఉంది. మీ మగ బుద్ధి వంకర బుద్ధి. ఊ అంటావా అమ్మావా, ఊ ఊ అంటావా అమ్మావా, ఊ అంటావా అమ్మావా, ఊ ఊ అంటావా అమ్మావా.
धन्यवाद. यानंतर झोंबी डान्स सादर होईल. कृपया टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूयात.
One.
अरे अमावस्येला घरात लपला, दाराची लावली कडी. अरे अमावस्येला घरात लपला, दाराची लावली कडी. घरात दुसरं कोणी बी नव्हतं, झोंब्याने मारली उडी. घरात दुसरं कोणी बी नव्हतं, झोंब्याने मारली उडी. हो. अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय, याच्या अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय. उगाच पाठी येऊन कचकन जाऊन धरलंय. याच्या अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय.
झपाटलेल्या भयान राती उरात धडधड भरी, हे झपाटलेल्या भयान राती उरात धडधड भरी. कवाड तोडून फुटाव म्हटलं झोंब्याने मारली उडी. अरे कवाड तोडून फुटाव म्हटलं झोंब्याने मारली उडी. अंगात आले, अंगात आले, अंगात आले, याच्या अंगात आले, अंगात आले, अंगात आले. उगाच पाठी येऊन कचकन चावून धरलंय, याच्या अंगात आले, अंगात आले, अंगात आले. अंगात आले, अंगात आले, अंगात आले, याच्या अंगात आले, अंगात आले, अंगात आले. उगाच पाठी येऊन कचकन चावून धरलंय, याच्या अंगात आले, अंगात आले, अंगात आले.
यानंतर वाघ्या मुरळी हा डान्स सादर होईल. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करा.
जेजुरी समपुण्यक्षेत्रया नाही धरणीवरी, अन तिथे नांदतो सदानंद हर उंच डोंगरी गडावरी. येळकोट येळकोट. हे जेजुरीच्या खंडेराया जागराला या या, अनवाईच्या तू गणराया जागराला या या. हे पसरणीच्या भैरी देवा जागराला या या. जेजुरी गडा वाज चौघडा वाज चौघडा, पुण धरती ही पलीकड गड जेजुरी अलीकडे. रूप जाऊन बानू गेली स्वारी देवाची येडी झाली. हे बानुबाईचं येड लागलं मल्हारी देव मल्हारी हा. आव इसरून गेले कुण्या झाडाला भंडारी देव भंडारी हा. हे येळकोट येळकोट बोल हो नितकाय भंडार उधळती. आव नवलख पायरी गडाला हो चिरा जोडिल्या खडकाला. आव बोला हो तुम्ही बोला म्हाळसा नारीला. अन भंडार वाहू देवाला हो मल्हारी रायाला. हे मल्हारी मल्हारी माझा कैवारी देव मल्हारी हा. अन कळा घालतो भंडारी देव मल्हारी हा. हे मल्हारी मार्तंड मल्हारी मार्तंड हे मल्हारी मार्तंड हे मल्हारी मार्तंड.
धन्यवाद सर. यानंतर आशुतोष डान्स स्टुडिओचे बालकलाकार नृत्य सादर करतील. कृपया टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचे स्वागत करूयात.
अब समय आ गया है हिंद प्रांत के हर इंसान को इस शैतान से मुक्ति दिलाने का अवतार होगा. मराठों का अंत नहीं, मुगलों के विनाश की शुरुआत है. जय भवानी! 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 नमः पार्वती पतये!
धन्यवाद सर. यानंतर आशुतोष डान्स स्टुडिओचे बालकलाकार नृत्य सादर करतील. कृपया टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचे स्वागत करूयात.
अब समय आ गया है हिंद प्रांत के हर इंसान को इस शैतान से मुक्ति दिलाने का अवतार होगा. मराठों का अंत नहीं, मुगलों के विनाश की शुरुआत है. जय भवानी! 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 नमः पार्वती पतये!
एकदा जोरदार टाळ्या होऊ देत सगळ्यांसाठीच. सांस्कृतिक कार्यक्रमाची सांगता करीत करत आहोत. यानंतर भेटूयात अल्पशा विश्रांतीनंतर.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.